काय? अगं ते वरती गेला ना ते फुल. तुला खेळता येत नाही काय नाही, माय नाव जीवन बोंबलं तो.
काय झालं?
हा तो बॅटमिंटनचं फुल आहे पत्र्यावर गेले, सगळे फुलं पत्र्यावर गेले ते.
काय रे, कोणी घातलं फुलवर आता?
याला म्हणले ते वर खेळू
पापा
हा हा
बाल्कनी मध्ये, तर ऐकत नाही
पप्पा शिडी घ्या ना.
हा
बाई. आता याचा लय ताणी बाई, रोज असंच करीत.
असं मी शिडी घेतो.
शिडी एवढी जड तुला उचलायची का?
तू ये तू ये, त्याला नाही उचलायची. उगाच
पत्रा एक तर तुटलेले, पडायची भीती वाटती.
नाही, हळूच जाय आता. मी त्या दिवशी वर चढलो होतो.
हे पाय पडेल लोखंडी, धराव तिकडून.
थांब.
मग दरवाजा उघड.
तर मित्रांनो, माऊलीचं बॅडमिंटनचं फुल पुन्हा एकदा पत्र्यावर गेलंय. तर आता शिडी आम्ही घेऊन चाललोय. शिडी पत्र्याला लावायची आहे. शीतल वर चढून फुल काढणार आहे. तर बघूया आता हळूहळू.
किती वाटत आहे का?
माऊली तू वर चढ ना शिडीने आता.
नका, तुम तुम्ही काय पडले असते.
हा
अरे आओ इथून पडले मग मी.
नाही पडणार. चल.
तुम्ही शिडी लावून धरा ना.
हा मी पाय लावतो खाली हळूहळू.
तुम्ही लावून धरा पहिले शिडी.
फोन आला मला कोणाच तरी. हा ना,
जाऊ दे भाई, मला पत्र्यावर आले भीती वाटते पण.
काय झालं?
जर आला पत्रा खाली मग काय करू?
नाही नाही नाही, पत्रा तो तिकडे गंजलेला आहे ना, त्याच्यावर पाय नको देऊ फक्त. याला काय अडचण नाही. नाही तर बांबू देऊ का तुला?
बांबूनी त्या टोकाला ये, एकच फुल आहे. थांबा इकडं, तुम्ही शिडी धरा पहिले.
ये देऊ का तुला? मी देऊ
तिन्ही फुलं वर घातले का माऊली तू?
तिन्ही नाही, एकच फुल आहे आणि एकदम कडाला येते, तिकडून नाही काढता येईल हो.
मग मग शिडी घे खाली.
मोठा बांबू आहे ना.
मला वाटलं तिन्ही फुलं वर आहे का.
नाही तिन्ही नाही आहे, ते तिकडच्या शेडवर आहे राहुलच्या. धरा ना
<laughs> ये ये ये, नाही पडणार, ये ना. घे
पत्रे कच्चे आहेत
घे, चल तिकडे शिडी. ओ चल.
मी आता तू बाल्कनीवरती करायचं.
त्या कडेला आहे तर मग इकडे काय लावायची शिडी?
त्या कडेला कुठं ते पत्रा जाईल नाही येऊन. आता ते कसं काढ या इकडेच एकदम.
कोणत्या कडेला गेलंय माऊली फुल?
या बा पत्रा आहे ना बा हा या इकडे.
हा येत आहे ना मग.
आता हे कसं काय जाऊ?
परवा परवा मी याच्यावर गेलो होतो, याच्यावर राहिलो होतो गाडीच्या पसऱ्याजवळ. पाहून गेलो असेल तर.
इकडे चाल इकडं. माऊली सर कोण माग.
तू वर चढ आता, चल जाय वर, जाय ना, जाय लवकर.
मला बघणार नाही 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 जाणार नाही जाणार.
दे इकडे बॅट.
मम्मी चार कमी नाही.
बस झालं, एकदम सरळ नको लावू, पडशील खाली तू. करळ लावली एकदम शिडी, तिरपी लावायची कधी पण शिडी मा.
अशी धरून ठेवा हा, धरून ठेवा,
हा चल.
धरून ठेवा बरं का मला, धरून ठेवा.
हा पडणार नाही तू आवर.
नाही हो बाई, माझं वजन झालंय
तुझा मेडिक्लेम काढून ठेवलाय, टेन्शन नको घेऊ.
बरं का बाई ग.
दिसलं का फुल?
हा, काहीतरी काठी दिली असती.
दे इकडे, चल बॅट बॅट दरी बॅट घे, एक बॅट घे.
हे धर, तुम्ही ये धरा, तुम्ही ये धरा, ये धरा, ते सोडा, ये धरा, ये धरा,
हे धर माऊली बॅट एक. आहे का नाही
एवढे एकच धर.
पडलं ना?
हा, अरे
हा घे.
पप्पा अजून त्याचा असेल पहा ना त्याच्यावर, त्या पत्र्यावर.
हा त्या पत्र्यावर आहे का पाय ग दरी? त्या नाही ना,
त्या पात्र्या या काही नाही. शिडी धरा तुम्ही, मी येऊ राहिले.
तू पाहून मम्मी पाहून घे ना तू.
नाही आहे ना.
पाहून तर ये ना.
ये खाली, चल ये खाली.
या पात्र्या या काही नाही आत. भीती वाटती वरती झाले. एक पत्रे आहे ना, हे पावसाने ना पूर्ण झिजेले, तेव्हा कसे चिरेले.
हा तेच ना माऊली, आता बॅडमिंटन आहे ना, खाली खेळूच नको तू.
चला
चल वरती जातो मग. मम्मी
हा
हा
चल वरती.
शिडीमध्ये ठेवून देऊ ना.
घे खाली.
मम्मी चल वरती.
था माऊली तुला आहे ना छोटे बॅडमिंटन आणून देतो तुला.
नाही बाबा, आता मी नाही खेळणार, वरती जाय.
एकतर हे मोठे बॅडमिंटन खेळताच येत नाही माहिती का?
मम्मी
तू दमतो आणि दुसऱ्याला दम येतोय.
हा ना, एक तर वरती जायला ते पत्रे गंजली, एक तर भीती वाटत होती. थांबा.
ठेव इथं. हा पाय पाय पडेल पाय.
आय्या नाही, चला आता, आता वरती जा बाबा खेळायला.
वरती खेळ तू.
मम्मी सांग वरती.
नाही ना मग
तुला आहे ना ऐक, तुला छोटे बॅडमिंटन घेऊन येऊ. एवढे मोठे बॅडमिंटन तुला
आहे दादा,
नाही मम्मीला काय अंगण वरती काय राहिलं?
खेळता येत नाही, तू कुठे मारितो. अरे मग आता मम्मीने स्वयंपाक कधी करायचा?
नाही नाही केलं होतं, चहा प्यायला ना तुम्ही.
मग चहा प्यायला मग स्वयंपाक नाही करायचा का?
नाही.
आता मला स्वयंपाक करायचंय, कपडे धुवायचे.
हं, चल करते.
कपडे धुवायचे पुन्हा तिला.
मग तुम्ही काय नाही खेळू राहिले?
आता मला आंघोळ करून गावामध्ये जायचंय माऊली अजून.
नाही नाही
हा चल.
मम्मा खेळ मग.